तर एका पानावरती हरे लिहिले, एका पानावरती राम लिहिले, राम आणि सीता लिहिलेला आहे. हाय, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. कालचा पंढरपूरची धावती भेट हा व्लॉग तर तुम्ही पाहिला असेल आणि त्याच्यामध्ये मी तुळशीच्या माळा घेऊन आलते आणि त्या तुम्हाला दाखवायच्या राहून गेलत्या. तर म्हटलं आज छोटासा एक व्हिडिओ बनवावा आणि तुम्हाला त्या तुळशीच्या माळा मी कोणकोणत्या आणलेत आणि कशा पद्धतीच्या आहेत ते पण दाखवून घ्यावं. तर ज्यांना आवडतं किंवा जे पंढरपूरला जातील तर असं आपल्या गळ्यात जरी तुळशीची माळ नसेल आणि आपल्या शेजारी वगैरे कोणाच्या गळ्यात तुळशीची माळ असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी ही छोटी गिफ्ट म्हणून पंढरपूरला गेल्यानंतर आणू शकता. आणि खरंच दागिन्यांपेक्षा पण मौल्यवान असं तुळशीची माळ गिफ्ट असू शकतं असं मला वाटतं. आणि खूप छान बघा माळ आहे, खूप वेळ न घालवता तुम्हाला दाखवते. मला इतके आवडले ना ते प्रकार, नेकलेसचा प्रकार आहे हा. बघा इतका सुंदर आहे आणि ह्याच्या प्रत्येकावरती असं लिहिलेलं आहे बघा, राम राम हरे राम हरे राम हरे राम असं लिहिलेलं आहे त्याच्यावरती. एका पा ह्या पानावरती मी बॅक कॅमेऱ्याने दाखवीन तुम्हाला वाटल्यास. तर एका पानावरती हरे लिहिले, एका पानावरती राम लिहिले. आणि इथं सुंदर असं बघा हे पांडुरंगाची छान अशी अशी मूर्ती त्यांनी कोरलेली आहे ह्याच्यावरती. लाईट लावते म्हणजे दिसेल कदाचित. आणि घालून दाखवते कशी दिसते म्हणजे लक्षात येईल ना तुमच्या. नेकलेस पॅटर्न आहे, अशा तीन चार घेतल्या. आणि मंगळसूत्र पॅटर्न मधली आहे ना ती सुद्धा खूप छान आहे. ही बघा किती सुंदर दिसती ना. एवढं जरी गळ्यामध्ये घातलं तरी लुक आणि <laughs> महत्वाचं म्हणजे ह्या साडीवरती ते मॅच झाले, छान वाटायला लागले आहे बघा, मस्त वाटते ना एकदम. एकदम गळ्याबरोबर आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मात्र ह्याला ती फिरकी आहे, उतू शकते, परंतु इतर वेळेस थंडीचं वगैरे वापरायला ही माळ आहे ना गळ्याबरोबर, ती खूप गोड अशी माळ आहे. त्याच्यानंतरचा दुसरा पॅटर्न दाखवते. हा बघा, ह्याचे मणी आहेत ना असे डमरूच्या शेपमध्ये आहेत बघा मधले. आणि हे लांबते जे मणी आहेत ते ओरिजिनल तुळशीचे आहेत. आणि हे म्हणाले ते रान तुळशीचे आहेत का डिझाईनसाठी आम्ही ते वापरतो, पण दुसरे कशाचे तर आहेत बोलले, आता माझ्या आठवणीत नाही. परंतु हे जे डमरूच्या शेपचे आहेत ते ओरिजिनल तुळशीचे मणी आहेत.
हे बघा, ही सुद्धा किती सुंदर दिसती गळ्यात घातल्यानंतर. मला विविध प्रकारच्या तुळशीच्या माळा फार म्हणजे फार आवडतात. आता ही काढते आणि दुसरी दाखवते, सगळ्यात छान पॅटर्न जो की मला आवडलेला, आणि तो आहे हा पॅटर्न. हा वरून बघा, इथं काय फिरकी वगैरे नाहीये, लेंथ खूप आहे, अठ्ठावीस इंचपर्यंत लेंथ असेल ह्याची. तुम्ही उन्हाळ्यात पण वापरू शकता ही माळ. आणि ही अशा पद्धतीची आहे बघा, खूप सुंदर दिसतीये. आणि तुम्हाला मंगळसूत्र बघायचं असेल तर हे बघा किती गोड आहे हे. ह्याच्यावरती राम आणि सीता लिहिलेलं आहे. उलट दिसतंय आता, बॅक कॅमेऱ्याने दाखवेन मी तुम्हाला. आणि हे घालून दाखवते. हे बघा, हे असं इथपर्यंत पडते, माझ्या मते अठ्ठावीस इंच पर्यंत असेल ह्याची हाईट. असं राम आणि सीता लिहिले, किती छान ना. आज घालतेच हे, रामनवमी आहे ना, तर गळ्यात आज राम आणि सीता हे मंगळसूत्र आज दिवसभर घालते मी, असं छान वाटतंय हे. आणि एक साधी घेतली होती, ती साधी अशी छोटी की जी अगोदर गळ्यात आहे ना त्या पॅटर्नची घेतली होती ही अशी. आणि हे ओरिजिनल तुळशीचे मणी आहेत, एकदम सुंदर असे. तर अशा चार माळा घेतल्या होत्या मी. आणि एक गुरुमणी एक्स्ट्रा आणला होता, जो की काय होतं की आपलं आंघोळ करताना भिजून भिजून काय होतं ह्या माळेचं हे होल मोठं होतं आणि हा गुरुमणी जो आहे तो पडून जातो, म्हणून मी त्यांच्याकडून हा एक्स्ट्राचा एक गुरुमणी आणलाय, जेणेकरून इथून पुढं जरी पडला तर तो मला गुरुमणी वापर असावा जवळ, म्हणून हा आणलाय. तर कशा वाटते ह्या माळा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. अगदी छान लुक येतोय ह्याच्यामुळं. आणि वरती जरी ही लेक नेकलेसची जरी माळ घातली ना ह्याच्याबरोबर खूप छान वाटते. सोन्याला काही घेऊन बसला, ज्याच्याकडं सोनं आहे त्याच्याकडं चोरांचं लक्ष असतं, आणि ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे त्याच्याकडं पांडुरंगाचं लक्ष असतं. म्हणून काही सोनं घ्यायचं नाही असं नाही बरं का, पण एक उदाहरण सांगितलं. समाधान मानण्यावरती आहे. तुमच्याकडं कोटीची प्रॉपर्टी असू द्या आणि तुम्हाला जर लोकांचं थोडं बघून जर वाईट वाटत असेल किंवा दुसऱ्याकडलं काही तर बघून वाईट वाटत असेल तर तुमच्या त्या कोटीच्या प्रॉपर्टीला काही उपयोग नाही. तर हे बघा, वरती तो नेकलेस पॅटर्न घातला आणि खालती अशी ही मंगळसूत्राचा पॅटर्न घातला, जाऊ देत आज घालतेच हे, होऊ देत थोडं गरम झालं तर. आणि कसं वाटतंय बघा, छान वाटत असेल हा सेट तर नक्की तुम्ही पंढरपूरला गेल्यानंतर घेऊ शकता आणि ट्राय पण करू शकता किंवा एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. खूप छान पॅटर्न आहे आणि लुक किती छान वाटायला लागलाय बघा तुम्ही साडीवरती. म्हणून मी आज साडी घातली आवर्जून. आणि उद्याचा पण व्लॉग तुम्हाला बघण्यासाठी खूप छान इंटरेस्टेड असेल, त्यामुळे उद्याचा व्लॉग पण बघायला तुम्ही विसरू नका. आणि असंच तुमचं प्रेम माझ्यासोबत राहू द्या. तुमच्या प्रेमामुळेच मी इथंपर्यंत आहे. मला यूट्यूबकडून किती पैसे मिळाले, किती प्रॉफिट मिळाले याच्यापेक्षा माझ्या रक्तांच्या नात्याच्या वरची तुमच्यासारखी गोड यूट्यूब फॅमिली मला मिळाली आहे, त्याच्यात मी समाधान आहे. आणि पैसे किती मिळतात हे मिळ बघण्यापेक्षा माझी जी फॅमिली आहे, मला यूट्यूब फॅमिली आहे, मला कमेंट्स करतात, छान छान प्रतिक्रिया देतात, चौकशी करतात. तुम्हाला रक्तांची नाती ही गोष्ट मी बोलली, भविष्यात कळेल की काही गोष्टी असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आणि आमच्या आयुष्यात पण बरेच चढउतार आले आणि अशी रक्ताची नाती होती की ज्यांनी खूप पाय खेचले. त्यामुळे मी म्हटलं की तुम्ही माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. तर छान असं जाऊ द्या, विषयांतर झालं आपलं थोडंसं. आणि मी हॅप्पी आहे मस्त अशा ह्या माळा घेऊन. तर आता माझ्याकडे पांडुरंगाचं पहिल्यापासूनच लक्ष आहे, म्हणून मी इथंपर्यंत आहे आणि अजून पण राहणारच. माळेमुळं नाही तर भावामुळं देव आपल्याजवळ असतो. भाव महत्त्वाचा आहे, बरोबर ना? तर जास्त प्रवचन दिलं तुम्हाला, तर या प्रवचनावरती माझ्या आजचा ब्लॉग इथंच एंड करते. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.